नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपली जी ऑफर होती 12 अटॅचमेंटची ऑफर, आता ह्यात आपले साहेब आहे त्यांनी कोल्हापूरवरून आलेत, त्यांनी आता आपला बॅकपॅकचा Brush Cutter घेतलेला आहे. तर त्यांच्यासोबत थोडंसं बोलूया आपण की त्यांना सर्व्हिस वगैरे कशी वाटली किंवा त्यांनी व्हिडिओ कसा बघितलेला किंवा त्यांना प्रोसेस सगळं आपण जसं देतो म्हणजे व्हिडिओमध्ये जसं दाखवतो तसंच त्यांना दिलंय का. तर साहेब तुमचं नाव वगैरे सांगा आपल्या शेतकऱ्यांना.
माझं नाव विष्णू आनंदराव कैंगडे, वारणा कोडोली, कोल्हापूर. मी यांचा व्हिडिओ बघून आलेलो. आमच्या म्हणजे मित्राचं एक असंच किसान क्राफ्टचं मशीन आहे, ते बघून मी इकडे आलो. त्यांना फोन केला, फोन करून सकाळी इथं आलेलो. मशीन एकदम भारी वाटलं आणि त्या ज्या अटॅचमेंट जे वगैरे आहेत त्या सगळ्या एक नंबर अटॅचमेंट आहेत त्यांच्या.
तर तुम्हाला किती आपण अटॅचमेंट दिल्या मशीन सोबत?
अटॅचमेंट तशा 12 आहेत त्या, पण सगळ्या चांगल्या आहेत. म्हणजे ज्या लागतात त्याच दिल्यात आपल्याला.
हा,
म्हणजे अशा बाबा काही पण दिलेल्या नाहीत की बाबा ज्या लागत नाहीत त्या पण दिल्या नाहीत. पूर्ण ज्या एवढ्या लागतात तेवढ्या अटॅचमेंट दिल्यात त्यांनी.
बरोबर आहे. आता तोच विषय आपला, आधी आपण चेनसॉ देत होतो, पण चेनसॉ सर्व शेतकरी मित्रांचं म्हणणं होतं की आपल्याला चेनसॉचा उपयोगच होत नाही, मग तो आपण चेनसॉ कमी केला, पण त्यात एक अटॅचमेंट कमी करून आपण 7 अटॅचमेंट त्यात वाढवून दिले जास्त.
बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे पूर्ण अटॅचमेंट आपण आता प्रत्येक ब्रश कटर बरोबर आपल्याकडे आता साईड पॅक मध्ये तुम्ही बघितलंच 2 स्ट्रोक 4 स्ट्रोक बॅकपॅक सर्व प्रकारचे ब्रश कटर आहेत.
बरोबर बरोबर
सर्व ब्रश कटर बरोबर आपण 12 अटॅचमेंट फ्री देतोय.
बरोबर.
आणि आपली कंपनी पण आपण किसान क्राफ्टचं देतो, इंडियन कंपनी आहे. याच्यावर पण चेक केलं सगळे इंडियन आहे. हा, चालवून सुद्धा बघितलं. स्पेअर पार्ट सगळे आपल्याकडे भेटतात, सर्व्हिस आहे. तुम्ही किती किलोमीटर वरून आलेला साहेब?
सर्व्हिस आता 140 किलोमीटर आहे.
हा, 140 किलोमीटर तुम्ही टू व्हीलरवर आला ना?
140 किलोमीटर टू व्हीलर ना आलो.
टू व्हीलरवर 140 किलोमीटर फक्त ब्रश कटर नेण्यासाठी आलेले आहेत. म्हणजे आपल्या शोरूममध्ये काहीतरी असल्याशिवाय एवढा विश्वास आपला ठेवणार नाही, बरोबर.
बरोबर. नाही नाही, आहे आहे.
तर ठीक आहे सर. आणि तुम्हाला सगळं व्यवस्थित तुम्ही सगळं चेकिंग पण केलं, सगळं त्यांचं पेमेंट केलंय, त्यांनी बिल केलंय, सगळं व्यवस्थित केलेलं आहे.
केले केले केले.
आणि ते आता ब्रश कटर त्यांनी चालवून सुद्धा बघितलाय.
चालवून बघितलं.
ठीक आहे. आणि अजून एक तुम्हाला ब्रश कटर न्यायचा आहे ना? अजून एक नेणार आहे.
आणि नाही.
ठीक आहे, धन्यवाद साहेब, आमच्यावर विश्वास ठेवून खरेदी केला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आणि तुम्हाला पण कोणाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि आपली ही 12 अटॅचमेंटची ऑफर एक लिमिटेड टाइम असते, तर मशीन खरेदी करा. आणि तुम्हाला कोणती माहिती हवी असेल तरी तुम्ही आपल्या कॉन्टॅक्टवरती फोन करून माहिती घेऊ शकताय. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.